बीड जिल्ह्यातील परळी येथे 18 जुलैपासून सुरू असलेल्या मराठा समाजाच्या ठिय्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी सिन्नर तालुक्यातून माजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 125 वाहनांसह शेकडो सिन्नरकर मंगळवार दिनांक 31 जुलै रोजी परळीत दाखल होत मराठा क्रांती मोर्चाच्या राज्यभरातील समन्वयकांनी एकत्र यावे, एक भूमिका व दिशा घ्यावी, सरकारसोबत चर्चा करावी व सनदशीर शांततेच्या मार्गाने प्रश्न सोडवावा यासाठी पाठिंबा दर्शवण्यात आला.
मंगळवार दिनांक 31 जुलै रोजी सकाळी असंख्य सिन्नरकर परळीकडे मराठा क्रांती मोर्चा आंदोलनास सुरू असलेल्या ठिय्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व चर्चा करण्यासाठी परळीकडे शेकडोंच्या संख्येने रवाना झाले. यावेळी निघालेल्या गाड्यांचा ताफा काही काळ पाथर्डी येथे थांबला व या आंदोलनात तेथील कार्यकर्त्यांची देखील भर पडली.
सिन्नरमधून जो मराठा समाजातील कार्यकर्त्यांचा जथ्था परळीच्या दिशेने झेपावला त्याचा पहिला थांबा आता आपण बघू शकतो. पाथर्डी तालुक्यामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन चालू आहे. या ठिकाणच्या सर्व समर्थकांना, कार्यकर्त्यांना भेट देऊन त्यांची विचारपूस करून काही काळ त्यांच्यासोबत हे ठिय्या आंदोलन सिन्नरच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. अनेक राजकीय क्षेत्रातल्या व्यक्ती सुद्धा आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून या आंदोलनामध्ये समाजासाठी दाखल झालेले आहेत. त्यापैकीच एक असलेले पंकज जाधव यांच्याशी आपण या पाथर्डी तालुक्यातल्या बेमुदत ठिय्या आंदोलनाविषयी चर्चा करूया. नमस्कार. अनेक सिन्नर तालुक्यातले राजकीय पदाधिकारी असतील, हे असतील, हे राजकीय जोडे बाजूला ठेवून या बेमुदत ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत आणि सिन्नर ते परळी प्रवासात प्रत्येक ठिकाणी ते भेटी देत जात आहेत, याविषयी काय सांगाल?
सिन्नर तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज हजारो युवक, ज्येष्ठ आणि बहुजन समाजाचे सर्व सहकारी मित्र कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही परळीकडे निघालेलो असताना रस्त्यात आम्हाला पाथर्डी या ठिकाणी ही आंदोलनासाठी आपले मराठा समाजाचे बांधव बसलेले दिसले. मग आमची नैतिक जबाबदारी म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी रस्त्यात आम्हाला जे जे मराठा बांधव आम्हाला भेटतील, जे आपल्या हक्कासाठी, आपल्या मागण्या मांडण्यासाठी ही आंदोलन म्हणा, रास्ता रोको म्हणा, रास्ता रोको जी आंदोलनासाठी ज्या ज्या ठिकाणी मराठा बांधव बसलेले असतील त्या प्रत्येक मराठा बांधवांना आम्ही या ठिकाणी समर्थन करत आहोत. आणि शासना दरबारी आम्ही असा संदेश देऊ इच्छितो की सदस्य चालणाऱ्या या ही आंदोलनाचं आपण निश्चित लक्ष घालावं आणि लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षणासाठी तजवीज करावी. लवकरात लवकर हा मराठा समाज जो रस्त्यावर उतरलाय, रस्त्यावर बसलाय, त्याची तुम्ही दखल घेऊन या मराठा समाजाला न्याय द्यावा. हाच प्रयत्न सिन्नर तालुक्यातील सर्व नागरिकांचा, सकाळी सर्व कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या सर्व सहकाऱ्यांचा हाच हेतू आहे आणि त्या हेतूने प्रेरित होऊन आज सगळे परळीच्या दिशेने निघालेले आहेत.
नंतर पाथर्डी तालुक्यामध्ये जे आंदोलन चालू आहे त्यातील मराठा क्रांती मोर्चातील समन्वयक बापू बोरुडे यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. पाथर्डी तालुक्यामध्ये कधीपासून हे ठिय्या आंदोलन सुरू आहे, सध्याची परिस्थिती काय आहे?
जवळजवळ हा आमचा पाचवा दिवस आहे. 5 दिवसापासून आम्ही सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, त्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, आंबेडकर चळवळ असेल, शाहू फुले आंबेडकर चळवळीच्याही सर्व कार्यकर्त्यांनी आमच्याबरोबर पहिल्या दिवसापासून जवळजवळ पहिल्या दिवशी 5000 समर्थक घेऊन आम्ही इथं हे आंदोलन चालू केलं. आजही दिवस रात्र आमचे कार्यकर्ते इथून हलत नाहीत. भजन, कीर्तन, पोवाडे, व्याख्यान असे कार्यक्रम आम्ही इथे संध्याकाळी घेतो. या झोपी गेलेल्या शासनाला जागा करण्याचा प्रयत्न लोकशाही मार्गाने आम्ही करतो. कुठल्याही प्रकारचं हिंसक आंदोलन करायचं नाही ही परंपरा आपण मराठा क्रांती मोर्चापासून जी जोपासली ती आजही कायम ठेवलेली आहे. परंतु या मार्गाने याला न्याय मिळेल का हे आता संशय यायला लागला आहे. कारण की आमच्या सनदशील मार्गाच्या आंदोलनाला हे कोणी दखल घेतील असं काही वाटत नाही. परंतु आम्ही आमचा मार्ग सोडणार नाही. छत्रपती शिवरायांनी जे आम्हाला शिकवलंय, 18 पगड जातीला बरोबर घेऊन समाजकार्य करायचं, सगळ्यांना सहकार्य करायचं, तीच शिकवण आम्ही या पाथर्डी तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज सिन्नर तालुक्यातले आमचे मित्र माजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या समर्थनार्थ त्यांचे सर्व समर्थक आज इथं आले. त्यांनी जाता जाता आम्हाला पाठिंबा व्यक्त केला. त्यांनी परळीला जाऊन त्याही आमच्या मित्रांना, त्याही बांधवांना पाठिंबा द्यावा. परंतु या शासनाला लवकरात लवकर जाग येण्यासाठी आपणही आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपणही आपल्या माध्यमातून माजी आमदार कोकाटे साहेबांना सांगून जास्तीत जास्त लवकर यातून मार्ग काढावा. मराठा समाजाची जी आजची परिस्थिती आहे, आज मराठा समाज 90% आज मागास झालेला आहे. सगळ्यात जास्त आत्महत्या जर महाराष्ट्रात होत असतील तर फक्त एकाच समाजाच्या आणि त्या मराठा समाजाच्या होतात. आणि या शासनाला मला माहीत नाही, पण नागपूरवाले ज्यावेळेस आदेश देतील तोपर्यंत काही करतील का याची आम्हाला एक थोडीशी भीती वाटायला लागली. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं हे आंदोलन, आमचं आंदोलन आम्ही दिवस रात्र जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही या जागेवरून उठणार नाही.